आजपासून अभोणा खंडेराव महाराज यात्रोत्सवास प्रारंभ. ध्वज मिरवणूक शोभायात्रेस अभोणेकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. येळकोट येळकोट जय मल्हारच्या घोषणा करीत अभोणा येथील जागृत आराध्य दैवत असलेल्या श्री खंडेराव महाराज यात्रा उत्सवास आज दिनांक बारा फेब्रुवारीपासून सुरुवात झाली असून माघ महिन्याच्या निमित्ताने आज सकाळी अकरा वाजच्या दरम्यान भव्य दिव्य मिरवणुकीचे ध्वज मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. श्री गोपालकृष्ण मंदिर सरदारपेठ ते खंडेराव महाराज मंदिर अभोणा येथील अशा भव्य ध्वज मिरवणुकीचे आयोजन यात्रा कमिटीचे अध्यक्ष सुनील टोके, अभोणा ग्रामस्थ तसेच वंजारी ग्रामस्थाच्या वतीने करण्यात आले होते. सवाद्य निघालेल्या मिरवणुकीत खंडेरावाचे वाहन असले समजले जाणारे घोड्यांची देखील पालखी मिरवण्यात आली. यावेळी अभोणा खंडेराव महाराज यात्रा कमिटी सदस्य विकी जाधव, शांताराम ढुमसे, रवींद्र अहिरराव यांच्या अभोणा ग्रामपंचायत सरपंच सुनीता पवार, माजी सरपंच मीराताई पवार, उपसरपंच विजया जाधव, जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, सोमनाथ सोनवणे, अनिल गोडेस्वार, किशोर शहा, पुंडलिक डुमसे, सुरेश डुमसे, देवा टोके, जलालसिंग टोके, नाना खैरनार, रितेश पवार, हिम्मत पवार, संजय पाटील, जबरुद्दीन मेनियार, हरिकाका सोनजे, नंदकुमार मराठे, शंकर पवार, ग्रामसेवक राम महाजन, नामदेव डुमसे, राजू पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे, अभोणा पंचक्रोशीतील अबाल वृद्ध ध्वज मिरवणुकीत मोठ्या स मोठ्या प्रमाणे सहभागी झाले. Girna varta news साठी मुख्य संपादक कुशाल देवरे, अभोणा.
वाईट फोटो.